Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्ह्यातील पाचोरा रेल्वे स्थानकावर बुधवारी बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस भीषण रेल्वे अपघात झाला. लखनौहून मुंबईकडे जाणाऱ्या पुष्पक एक्स्प्रेसला आग लागल्याची अफवा पसरल्यानंतर ही घटना घडली. या अफवेमुळे प्रवाशांमध्ये घबराट पसरली व अनेकांना भीतीपोटी धावत्या रेल्वेतून उडी मारली. उडी मारून जवळच्या दुसऱ्या ट्रॅकवर आले, जिथे दिल्लीला जाणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसने त्यांना चिरडले. या दुर्घटनेत आतापर्यंत अकरा जणांचा मृत्यू झाला आहे, तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर जळगाव रेल्वे अपघातावर पोस्ट केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की आम्ही या घटनेवर लक्ष ठेवून असून जखमींना तातडीने मदत करा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला दिले आहेत. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा नजीक एका अत्यंत दुर्दैवी घटनेत काही लोकांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय वेदनादायी आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. संपूर्ण जिल्हा प्रशासन रेल्वे प्रशासनाशी समन्वयाने काम करीत असून जखमींच्या उपचारासाठी तातडीने व्यवस्था करण्यात येत आहे. आठ रुग्णवाहिका रवाना करण्यात आल्या आहेत. सामान्य रुग्णालय तसेच नजीकच्या इतर खाजगी रुग्णालयांना जखमींवर उपचारासाठी सज्ज ठेवण्यात आले आहे. ग्लास कटर, फ्लड लाईट्स इत्यादी आपत्कालीन यंत्रणा सुद्धा सज्ज ठेवण्यात आल्या आहेत. संपूर्ण परिस्थितीवर आम्ही लक्ष ठेवून असून आवश्यक ती सर्व मदत तातडीने पुरवण्यात येत आहे, असे फडणवीस यांनी सांगितले.
अ, आज अ, <clears throat> सुमारे चार वाजून पंचेचाळीस मिनिटाला एक पुष्पक एक्सप्रेस नावाची एक ट्रेन लखनौ टू मुंबई जात होती. त्या मुंबई अ, ट्रेन ज्यावेळी ज अ, जळगाव जिल्ह्याच्या पाचोरामध्ये प्रवास करत होती, तिथे एक अफवा पसरला की कुठेतरी आग लागलेली आहे आणि ट्रेन थांबवण्यात आली. काय चेन पुलिंग करून या कुठल्या कारणामुळे थांबवण्यात आली. त्याच्यानंतर दोनों बाजूला जो जनरल कंपार्टमेंट आहे, जो इंजिनच्या मागे असतो, त्या ठिकाणी दोनों बाजूला लोक बाहेर पडले आणि ज्यावेळी लोक बाहेर पडले तो अ, म्हणजे त्या बाजूला एक आपला माहिती आहे, जो पाचोरा आणि हे जो जळगावचे जो स्ट्रेच आहे त्या ठिकाणी हाय स्पीडमध्ये ट्रेन प्रवास करतात. तर त्या बाजूला ज्यावेळी ट्रेन अ, मध- मधून लोक बाहेर पडले तो काही अ, म्हणजे म्हणजे ट्रॅकवर अ, म्हणजे काही जण होते आणि त्या ठिकाणी ही घटना अपघातात्मक, अत्यंत अपघातात्मक दुःखद घटना घडली. याच्यामध्ये जो अ, मृत्यू आहे आणि ते इंजर्ड आहे त्यांच्याशी अ, संपर्क साधण्यात आलेला आहे. अकरा लोकांची मृत्यू आतापर्यंत झालेली आहे, त्याची प्राथमिक माहिती आहे. त्याच्याशिवाय चार लोक गंभीर जखमी आहेत, त्यांच्या औषध उपचार जळगावला चालू आहे. अकरा लोकांना मायनर इंजुरी आहे, त्याच्यामध्ये चार लोकांची ट्रीटमेंट या ठिकाणी चालू आहे आणि उर्वरित अ, पाच लोकांची ट्रीटमेंट अ, इतर हॉस्पिटलला चालू आहे. तर या गोष्टीबद्दल अ, आपण जो काही अ, जसे आपल्याला सेंट्रल रेल्वेचे जो कंट्रोल रूम आहे तिथून जो जसे आपल्याला माहिती मिळाली, आपण इमिडिएटली त्याच्यामध्ये अ, आठ ॲम्ब्युलन्सेस त्या ठिकाणी डिस्पॅच केला. त्याच्याशिवाय अ, अग्निशमनचं वाहन असेल, गॅस कटर्स असेल, अ, पाणी अ, पिण्याचे पाणीची सुविधा असेल, या सगळ्या गोष्टी आपण इमिडिएटली त्या ठिकाणी डिस्पॅच केल्या. या डिस्पॅच झाल्यानंतर आपण प्रयत्न केला की कुठल्याही परिस्थितीमध्ये म्हणजे सगळे जो इंजर्ड आहे त्याला बेस्ट ट्रीटमेंट, जो गोल्डन आवर आपण म्हणतो, ते बेस्ट ट्रीटमेंट त्याला मिळायला पाहिजे. तो या बेस्ट ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला आणि आणि त्याच्यानंतर ऑलमोस्ट साडेसहापर्यंत त्या ठिकाणी जो बी परिस्थिती होती ते क्लिअर करण्यात आला. उपविभागीय अधिकारी जो आहे त्या ठिकाणी इन्सिडेंट कमांडर म्हणून त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती करण्यात आली आणि ते त्या जागेवर होते आणि त्या ठिकाणी जो बी एमर्जन्सी रिस्पॉन्स आहे, ॲम्ब्युलन्सेस असेल, हे सगळे कॉर्डिनेशन असेल, त्यांनी पूर्णतः मदत त्या ठिकाणी करून या हे काम करण्यात आलं. रेल्वे विभागाकडून दोन त्यांचे जो रिलीफ व्हेकल्स असतो ते मनमाडकडून एक निघाली आणि भुसावळकडून एक निघाली आणि या पद्धतीमध्ये पूर्ण काम या ठिकाणी पूर्ण करण्यात आलं. आता ट्रेनचा जो म्हणजे जो स्पॉट आहे तिथून पूर्ण क्लिअर करून त्याच्यानंतर प्रांत अधिकारी तिथून बाहेर पडले. डिस्ट्रिक्ट लेवलवर कंट्रोल रूमची स्थापना करण्यात आली. विभिन्न मल्टी एजन्सी कॉर्डिनेशन जो आहे, पोलीस विभाग असतील, आपत्ती व्यवस्थापन असतील, रेल्वे असतील, अग्निशमन विभाग असतील, या सगळे विभागाचे हॉस्पिटल्स असतील, या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असतील, या सगळे विभागाला आपण ॲक्टिवेट केला आणि त्याच्यानंतर औषध उपचार आपण या ठिकाणी सुरू केला. सिव्हिल सर्जन आता यांना भेटणार आहे आणि पुढील काही निर्णय ते घेणार.
Thank you.
Pune शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.